यामध्ये संजय राठोड असतील, अब्दुल सत्तार असतील आणि असे दोन तीन तानाजी सावंत यांना,
तानाजी सावंत,
नितेश राणे.
नितेश राणे यांना मंत्रिमंडळात सहभाग करून घेऊ नये अशी सगळीकडनं भावना व्यक्त होताना पाहायला मिळते.
नितेश राणे. मागणी.
एकूणच शिंदे गटातनं असतील किंवा भाजपकडनं देखील असतील, ही मोठी मागणी करण्यात येते. काय वाटतं?
मला जे तुम्ही जे दाखवताय तेच आम्ही पाहतोय, त्यामुळे नवीन काही माहिती माझ्याकडे नाही आहे. आणि वरिष्ठ नेते आहेत भारतीय जनता पार्टीचे, आमचे शीर्ष नेतृत्व आहे
ए तिकडं.
हो, थांबा जरा.
आणि ते या संदर्भातले सगळे जे काही डिसिजन्स आहेत हे त्या ठिकाणी आमचे नेते घेतील.
यांच्या फ्रेममध्ये येते सगळ्यांना.
मलाही याच्याबद्दल काही माहिती नाही, जे तुम्हाला माहिती आहे तेच मलाही माहिती.
बरं, एकूणच संजय राठोड यांच्या मध्ये
मंत्रिमंडळात महिलांचं स्थान.
ताई
थांब थांब थांब.
महिलांचं स्थान नक्की असेल, मला विश्वास आहे.
अरे काय इथं? तू घे.
आणि येणाऱ्या दिवसामध्ये तुम्हाला लाडक्या बहिणी या मंत्रिमंडळामध्ये नक्की दिसतील.
सागर विचार.
ताई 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 ताई, तुम्ही संजय राठोड यांच्या विरोधात लढला तेवढे वर्ष, तरी
चित्राताई वाघ दिसणार की नाही?
बघा, मी माझी
देखील ते ऐका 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 ताई, प्रश्न तर उद्या तुम्ही त्यांच्या विरोधात लढला, आज ते तुमच्या सोबतच आहे, तुमच्या मंत्रिमंडळात असतील असं बोललं जाते, तर तुम्ही तुमची भावना पोहोचवली का देवेंद्र फडणवीस यांच्यासमोर?
एक मिनिट.
भूमिका मी मागच्याच वेळेला बोलले होते की ज्या वेळेला मागच्या वेळेला मागच्या मंत्रिमंडळामध्ये मंत्रिपद दिलं त्यावेळेला मी माझी भावना व्यक्त केली होती. माझी लढाई संपलेली नाही, कोर्टामध्ये केस चालू आहे, हे मी पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना सांगते. आणि दुसरी महत्वाची गोष्ट आहे की मागच्या वेळेला जे मंत्रिपद दिलं गेलं होतं त्यावरती तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांनी हे स्पष्ट केलं होतं की तत्कालीन मुख्यमंत्री उद्धवजी ठाकरे यांनी त्या ठिकाणी त्यांना क्लीन चिट दिल्यामुळे आम्ही त्यांना मंत्रिमंडळात घेतलं.
सांगतो का विचार.
या वेळेला काय होतं बघूया.
यावेळेस विश्वास वाटतंय का तुम्हाला का घेणार नाही मंत्रिमंडळात? तर
कोणाला?
घेतील का असं वाटतंय का तुम्हाला?
संजय राठोड.
संजय राठोड यांना घेतील असं वाटतंय का?
मला काही कोर्टात तर केस चालू आहे, मी लढतीये, कोणाला घेणार आहेत कोणाला नाही घेणार आहे त्याच्याबद्दल मला काही कल्पना नाही, तो माझा रोल नाही.
कोर्टात केस सुरू आहे तुम्ही.
त्याच्यासाठी आपले नेते आहेत आणि ते त्या ठिकाणी योग्य निर्णय घेतील.
Chitra Wagh देवेंद्र फडणवीस यांच्या मंत्रिमंडळात असतील?
बघा, आम्ही असा काही विचार केला नाही, परंतु मी तुम्हाला इतकं सांगते की देवेंद्रजी मुख्यमंत्री व्हावे ही माझ्यासारख्या लाखो भाजपच्या कार्यकर्त्यांची, महाराष्ट्रातल्या जनतेची इच्छा होती, ती परिपूर्ण झाली. आम्ही खूप समाधानी आहोत आणि आम्ही खूप आनंदी आहोत. कोण मंत्रिमंडळात असण्यापेक्षा आमचा लाडका देवाभाऊ आज राज्याचा मुख्यमंत्री आहे, ही आमच्यासाठी अतीव अशी समाधानाची आणि आनंदाची गोष्ट आहे. आणि राहिली गोष्ट जे तुम्ही मगासपासून विचारताय, तर निश्चितपणे लाडक्या बहिणी या मंत्रिमंडळामध्ये तुम्हाला नक्की दिसतील.
बरे.
भारतीय जनता पार्टी एकमेव अशी राजकीय पार्टी महाराष्ट्रामध्ये आहे ज्यांनी महिलांना जास्त संधी दिली. आजही विधानसभेमध्ये, विधान परिषदेमध्ये महिला आमदार कुणाच्या जास्त, तर त्याचं नाव भारतीय जनता पार्टी आहे. आमच्याकडे सीझन पॉलिटिशियन आहे, 3-3 4-4 टर्म आमदार झालेल्या महिला आमदार आहेत. त्यामुळे नक्कीच या लाडक्या बहिणी तुम्हाला मंत्रिमंडळात दिसतील.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत रहा times today 18 news. सोबतच शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हां, बेल आयकॉन प्रेस करा.